मौजे वेळापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यांचे प्रलंबित असलेले स्मारकाचे बांधकाम करून सुशोभीकरण करण्यात यावे या मागणीसाठी शनिवारी 22 जून 2024 रोजी वेळापूर येथील पालखी चौक येथे तीव्र स्वरूपात रास्ता रोको आंदोलन करणं याबाबतचं निवेदन उपविभागीय अधिकारी महसूल तथा उपविभागीय दंडाधिकारी माळशिरस विभाग अकलूज यांना देण्यात आलंय. यावेळी वेळापूर येथील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना जय शिवराय. वेळापूरमधील पुतळ्याच्या संदर्भात वेळोवेळी आंदोलन करण्यात आले. मागील 3 वर्षापूर्वी सर्व अधिकारी, मग ते हायवेचे अधिकारी असतील, तहसीलदार असतील, प्रांत असतील, आपल्या भागातील प्रतिष्ठित नागरिक असतील, पुढारी असतील, या सर्वांच्या एकत्र आणि एकमताने जो ठराव ग्रामस्थांनी मान्य केला की कुठलीही आडेवेडे न घेता या पुतळ्याचं तात्पुरतं स्थलांतरण करायचं आणि ज्यावेळेस हायवेचं काम सुरळीतपणे चालू होईल हाय या ठिकाणी किंवा वेगळ्या ठिकाणी त्याचं व्यवस्थित असं स्मारक बांधून त्याचं सुशोभीकरण करून देण्याचं ठरवण्यात आलं, आश्वासन देण्यात आलं. मात्र गेल्या 2.5-3 वर्षात ज्या ज्या वेळेस काम चालू असेल त्या त्यावेळेस कामाचं बहाणा पुढं करून त्यांनी ते टाळलं. त्यानंतर पाठपुरावा करत असताना असं समजलं की हायवेचं काम चालू झाल्यानंतर आपण याच्या सोबतच काम करू. आता आज अक्षरशः 15-20 दिवसात हायवेचं काम पूर्णत्वाला आलं. मात्र महाराजांचं स्मारक असेल, बाबासाहेबांचं स्मारक असेल किंवा अण्णाभाऊंचं असेल, तर त्याचा कुठलाही यथोचित त्यांनी साधी हालचाली केली नाही, अगदी धूळ खात त्यांना तसंच सोडून दिलेलं आहे. तर या ठिकाणी आम्ही समस्त वेळापूर ग्रामस्थांनी वेळोवेळी सरकारलाही सांगितले, प्रांत, तहसीलदार, अगदी हायवे प्रत्येकाला सांगितलं, पण त्याची जाणून बुजून कुठलीही दखल घेतली जात नाही असा आता आमचा समज होतोय. त्यामुळं आज आम्ही प्रांत साहेबांना विनंती करतोय की 4-5 दिवसात तुम्ही याबाबत मार्ग काढावा आणि लवकरात लवकर हालचाली सुरू कराव्यात, अन्यथा तुम्हाला ग्रामस्थांच्या रोषाला सामोरं जावं लागेल. तीव्र स्वरूपाचं आंदोलन असेल किंवा उपोषणाचा आम्ही मार्ग अवलंबू, पण हायवेचं काम निश्चित थांबू. जोपर्यंत आमच्या स्मारकांकडे यांचं लक्ष जात नाही तोपर्यंत याबाबत आमची ही भूमिका आता ठाम असेल आणि आम्ही यातून पाठीमागं हटणार नाही.
कशाचं निवेदन दिलं?
निवेदन सदरील वेळापूरच्या चौकामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुतळे दोन्ही त्या ठिकाणी होते. सदरील पालखी महामार्गाचं काम चालू असताना नॅशनल हायवे आणि कॉन्ट्रॅक्टरनं या दोघांनी मिळून गेली 4 वर्षापासून आमचे आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा खाली बस स्टँडवर पुतळा आहे, असे तिन्ही पुतळं त्या नॅशनल हायवेच्या म्हणजे पालखी महामार्गाच्या मधोमध येतात. तर हे येत असताना त्यांनी हे पुतळं आमच्या सगळ्यांच्या सहमतीने आणि सगळ्यांच्या विचारविनिमयाने ते पुतळे आम्ही साईडला बसवलेले आहेत. बसवत असताना त्यावेळेस त्या नॅशनल हायवेचे अधिकारी, कॉन्ट्रॅक्टरचे संबंधित कर्म अधिकारी आणि प्रांत, तहसीलदार, DYSP आणि गावचे सरपंच, गावचे सगळे संपूर्ण गावचे नागरिक असे एकत्र बसून मिटिंग झाली आणि मिटिंगमध्ये असं ठरलं की कॉन्ट्रॅक्टर आणि नॅशनल हायवेने मिळून त्या पुतळे दोन्ही तिन्ही पुतळ्याचं सुशोभीकरण करून देण्याची जबाबदारी त्या दोघांनी घेतलेली आहे. सदरील काम पूर्ण होत असताना पुतळ्याचं मात्र सुशोभीकरण झालेलं दिसत नाही. आज त्या आम्ही प्रत्येक वेळेस वेळोवेळी त्यांना सूचना करतोय, त्यांना ध्यानात आणून देतोय, त्यांच्या लक्षात आणून देतोय, परंतु नॅशनल हायवे आणि कॉन्ट्रॅक्टर या दोघांच्या संगनमतानं ह्या पुतळ्या सुशोभीकरण करायचं नाही असं आम्हाला कळले. परंतु आज आम्ही या ठिकाणी प्रांतांना शेवटचं निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. जर आमचं हे काम जर शुक्रवारपर्यंत आमचं कामाची जर प्रगती नाही झाली तर शनिवारी आम्ही नॅशनल हायवेचं जे पालखी महामार्गाचं काम आहे ते काम बंद आंदोलन आम्ही शनिवारीपासून करणार आहे. मग काही उद्या फोर्स आणा, मिलिटरी आणा, काही आणा, आम्ही त्या मात्र मागं सरणार नाही. हे मात्र प्रांताला आणि शासनाला आम्ही
Bureau report, Jansatta Marathi news, Akluj.